आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात थंडीचा कडाका वाढणार. राज्यात तापमानात मोठी घसरण पाहायला मिळत आहे. राज्यभरात धुके पसरले आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश थंडीचा लाट सुरू आहे. अशातच आता राज्यात आणखी काही दिवस थंडीचा मुक्काम वाढणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. राज्यातील अनेक शहरांमध्ये तापमान दहा अंशाच्या खाली आले असून अजून किमान दोन दिवस तरी थंडी कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सोलापूर, पुणे आणि मुंबईमध्येही थंडीचा कडाका कायम आहे. पुण्याचे तापमान आठ पॉईंट सहा तर मुंबईचे किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअसवर आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक थंडीचा कडाका पुणे आणि नाशिकवर अनुभवत आहेत. पुणे आणि नाशिकचे तापमान आठ पॉईंट सहा अंश सेल्सिअसवर आहे. थंडीसोबत दाट धुक्यामुळे सर्वजणच हैराण झाले आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.